आवळ्याचा मोरावळा ही पारंपरिक recipe आहे. आपली आजी नेहमी करायची हिवाळ्यामध्ये, म्हणून आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा करून दाखवणार आहे.
आज मी अतिशय सिंपल recipe घेऊन आलेली आहे. आता हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि आपण जास्तीत जास्त आवळे खायला हवे, कारण आवळ्याचे फायदेसुद्धा भरपूर आहे. आवळ्यामुळे काय होते, स्किन चांगली राहते, डोळे चांगले राहते, खूनची कमी असेल तर ते सुद्धा भरून येते आपल्याला आणि बरेच काही फायदे आहे आणि हार्टलासुद्धा अतिशय सुंदर आहे. म्हणून मी आज तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा अतिशय सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. चला मग आता ही आवळ्याचा मुरब्बा कसा करायचा पटकन recipe ला आता आपण सुरुवात करू. आणि anitagruhinikitchenमध्ये खूप खूप सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आवळे आपल्याला चांगले स्वच्छ आणायचे, फ्रेश आणायचे आवळे आपल्याला आणि नंतर आपल्याला वाफवून घ्यायचे. खाली पाणी ठेवायचं आणि वरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं होऊ द्यायचं आणि नंतर वाफवल्यानंतर काय करायचं, त्याला आपल्याला टोचे मारून घ्यायचे. तो काट्याचा चमचा असतो ना, त्याने टोचे मारायचे. पण थोडे माझे आवळे थोडे जास्तच झालेले आहे म्हणून मी बाकीचे आवळे बाजूला काढले आहे. फुटले आहे काही आवळे माझे आणि त्याला आपल्याला टोचे मारून घ्यायचे. टोचे मारून घेतल्यामुळे काय होते, आतमध्ये त्याचा रस चांगला जातो. जो आपण साखरेचा रस करणार आहोत ना, तर तो त्यामध्ये चांगला चालला जातो. म्हणून आपल्याला टोचे मारून घ्यायचे. असे मी सर्व आवळ्याला टोचे मारून घेणार आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, ते आवळे थोडे थंड होऊ द्यायचे गरम असल्यामुळे. आता इथे एका कढईमध्ये मी साखर घेतलेली आहे. आता इथे एक वाटी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये आवळे टाकायचे सुरुवातीला, पण मी परत अजून त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. म्हणजे इथे मी साखर दीड वाटी साखर घेणार आहे. दीड वाटी साखर आणि आवळे फक्त आपले बारा ते पंधराच आवळे आहे आणि गूळ घ्यायचा थोडा. मी तिथे गूळचा वापर केला आहे. जर गूळचा वापर जर नसता केला असता ना, मग मी तिथे अडीच वाटी साखर घेतली असती. आणि आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, मीडियम आचेवरच आपल्याला aavla हा परतून घ्यायचा आहे, कंटिन्यू परतून घ्यायचा. कारण काय होते, साखरेचं पाणी होते आणि गुळाला मी ज्या बट्ट्या टाकल्या होत्या ना, तर त्या खालून लागू शकतात. म्हणून आपण काय करायचं, कंटिन्यू हलवायचं, चांगलं त्याला उकळी येऊ द्यायची आणि फिरवत राहायचं. आणि जोपर्यंत चांगला घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला आवळे त्यामधले फिरवून घ्यायचे आहे. आता नंतर काय करायचं, हे आवळे आपल्याला काढून घ्यायचे. आता आपलं साखर पण विरघडली आहे, गूळ पण विरघडला आहे आणि थोडा घट्टसुद्धा पाक झाला आहे. म्हणून थोड्या वेळ आपल्याला थोड्या वेळाने आपल्याला ते आवळे काढून घ्यायचे आहे, कारण आवळेचा सुद्धा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि थोडे चिमलेले आहे. नंतर जो उरलेला जो आता पाक असतो तर तो पाक आपल्याला परत चांगली उकळी द्यायची आहे, म्हणजे त्याचा आपल्याला पक्का असा पाक करून घ्यायचा आहे. आता मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे का पाक आपल्याला कसा करायचा, आपल्याला चेक करून बघायचा. बघा मी चेक करून बघत आहे आणि असा तार निघत आहे. बघा अजून मोठा तार निघत आहे, अजून जितका लांबेल तितका असा तार निघत आहे. म्हणजे काय झालं आहे, आता आपला पाक व्यवस्थित छान झाला आहे. नंतर जे आवळे आपण काढले होते ना ते आवळे परत आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि फक्त दोन किंवा तीन मिनटं थोडेसे होऊ द्यायचे आपल्याला, त्यामध्ये मिडियम आचेवरच होऊ द्यायचे आपल्याला. आणि नंतर आपल्याला दोन मिनटं झाल्यानंतरच काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये जो पाक हो होता तो पाक ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये जाईल आणि नंतर मग आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं आहे. असं आपल्याला ह्या दोन दिवस आपल्याला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत पाकसुद्धा चांगला मुरतो. बघा अतिशय सुंदर आणि छान असा आवळ्याचा मुरब्बा झालेला आहे. आणि हा आवळ्याचा मुरब्बा नाही का वर्षभर टिकतो. जर तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवाल तर हा वर्षभर टिकतो आणि राहतोसुद्धा. आणि आवळे खायलासुद्धा चांगले आहे. नेहमी आवळ्याचं सेवन आपण नेहमी आपल्या शरीरामध्ये आपण आवळ्याचं सेवन करायला हवं. म्हणून मुरब्बे करा, तुम्ही लोणचं करा, aavla सुपारी करा, काही.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. धन्यवाद.